मार्ग अठ्ठावन्न राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट पासून पेडगावच्या रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याचं आज आम्ही ह्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आम्हाला जिल्हा परिषद प्रशासनाने हे काम करण्यासाठी पूर्ण निधी उपलब्ध करून देऊ असं सांगितल्यामुळे आम्ही आजचा रस्ता रोको आंदोलन रद्द करून आम्ही या रस्त्याचं काम पूर्ण करून घेणार आहेत. आणि जे काही ह्या माध्यमातून ह्या रस्त्याच्या कामाबद्दल अनेक तक्रारी झाल्या, अनेक हे झाल्या, त्या जिल्हा परिषद प्रशासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चांगली कडक कारवाई करून याच्यावर याची चौकशी चालू ठेवावी. तूर्त आमच्या ह्या सगळ्या ग्रामस्थांची एक मागणी होती की ह्या रस्त्याचं काम ताबडतोब चालू करावं. आज आम्ही हे काम जिल्हा परिषद प्रशासनाच्या सांगण्यावरून आज या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आमचे राजगुरू साहेब पी I पण आलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक तोडगा काढून आम्ही ह्या रस्त्याचं उद्घाटन केलं. आणि आजचा जो काही रस्ता रोको आंदोलन होतं तो रस्ता रोको आंदोलन आम्ही ह्या ठिकाणी रद्द केलेला आहे आणि त्या रस्त्या कामाच्या कामाला आज प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात होत आहे.
जाम ते पेडगाव रस्त्याचे दुरुस्तीचे काम आंदोलनकर्त्याच्या मागणीप्रमाणे चालू करण्यात आलेले असून येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण करून देण्यात येईल.